मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अलीकडेच अनेक माध्यमांनी आणि कर्मचारी संघटनांनी असा दावा केला होता की सरकार अंदाजे सहा पॉईंट नऊ दशलक्ष पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाच्या वाढीचे फायदे देणार नाही. ही बातमी कळताच पेन्शनधारकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली. तथापि सरकारने आता सर्व गोंधळ दूर केला आहे आणि पेन्शनधारकांना वेतन आयोगाचे फायदे मिळतील की नाही हे स्पष्ट केलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने स्पष्ट केले आहे की वित्त कायदा दोन हजार पंचवीस निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे फायदे आणि महागाई भत्ता वाढ मिळवण्यापासून रोखत नाही. याचा अर्थ असा की निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसारखेच फायदे मिळतील. यापूर्वी आठव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्टता नसल्याने पेन्शनधारकांना हे फायदे मिळणार नाहीत असा दावा करण्यात आलेला होता. पेन्शनधारकांना याचा फायदा होणार नाही का? पहा मित्रांनो, सरकारच्या तथ्य तपासणी विभागाने प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्यांचे खंडन केले आहे आणि त्या पूर्णपणे खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या असल्याचे म्हटले आहे. पीआयबीने म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना डीए आणि पेन्शन वाढीपासून वगळण्याचा कोणताही नियम बनवण्यात आलेला नाही आणि ही बातमी पूर्णपणे तथ्यहीन आहे. सरकारने असे कोणतेही धोरण तयार केले नाही ज्यामुळे पेन्शनधारकांना या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. पेन्शनधारकांसाठी काय नियम आहेत पहा मित्रांनो. पीआयबीने म्हटले आहे की केवळ केंद्रीय सेवा आयोग पेन्शन नियम दोन हजार अकरा मध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. या नियमात कलम सदोतीस एकोणतीस क जोडण्यात आले आहे, जे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गैरवर्तन किंवा बडतर्फीच्या बाबतीत या फायद्यापासून वंचित ठेवते. या बदलानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याला गैरवर्तनासाठी बडतर्फ केले गेले किंवा बडतर्फ केले गेले तर त्यांना हे फायदे दिले जाणार नाही. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.